रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण संत मुक्ताबाईचा सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग, पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग. वारीला जाते दर्शन घेते विठोबाचे, वारीला जाते दर्शन घेते विठोबाचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. मिनी माझी माता ग, पुंडलिक भाऊ सखा ग, रुक्मिणी माझी माता ग, पुंडलिक भाऊ सखा ग, माय बहिणी भीमा चंद्र भागेचे, माय बहिणी भीमा चंद्र भागेचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. आळंदीवरून ज्ञानोबा, देहूवरून तुकोबा, आळंदीवरून ज्ञानोबा, देहूवरून तुकोबा, मुखान अभंग गायन जनाबाईचे, मुखान अभंग गाईन जनाबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.